घ्यावं लागतात का काय नाही ना?
काय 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 म्हणली, काय म्हणली?
पैसे बिसे काय घ्यावं लागतात?
पैसे आता काय तुझ्याकडे सगळं बघ बाई. सुनबाई, ओ सुनबाई, इकडे या. मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, भावांनो आणि हिच्या बहिणींनो, welcome to my vlog vlog blog काय म्हणतात त्यात तुमचं स्वागत आहे.
हम्म.
तर आज आम्ही चाललोय, कुठं चाललोय?
गाडी आणली नाही.
गाडी आणायला चाललोय. तर अं, लय मोठं सरप्राईज होतं आईसाठी. मी सांगितलं आईला, म्हटलं आपण एक गाडी घेतल्या बारकीशी, चल चल म्हटलं. तर आता आईनं पैसे दिलेत मला थोडेफार, आता बाकीचे देतो म्हटली मला. तर मग अं, हा ते तर आहेच आहे, ते तर आहेच.
तुला नाही द्यायचे तर कुणाला द्यायचे? तुलाच द्यायचे ना.
एकट्यावरच का उदार होता? तीन तीन पोरं आहेत तुम्हाला.
हा.
नाही, तीन तीन पोर आहेत कबूल आहेत, पण जास्त हक्क याचाच ना.
हम्म, आणि मोठी मग विषय का विषय का.
बर बर बर. मावशाचा दिवाना.
ठीक आहे, स्टेट येऊन.
चप्पल घ्यायचं.
बाई किती नटल्या बघा. गणा, ए गणा, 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 गणा.
ही माझी परी राहिली. हाय कर.
हो मालकीन बाई, हो नवीन गाडीच्या मालकीन बाई.
हाय.
बाई जुन्या गाडीचं काय करायचंय?
हा? तुम्हाला होत असेल तर ठेवा मला.
होय काय?
गाडी जर माझ्यासाठी ठेवली ना तर मी आधी सायकल शिकणार, मग टू व्हीलर, मग मी फोर व्हीलर शिकणार.
नाही राहू दे तवर आपण नवीन घेऊ तुझ्यासाठी परत.
हा ना, इथे सोळा वर्ष संपतील मग.
नाही आता वीस वर्ष केले ना केंद्र सरकारनं.
हम्म, माहित नाही.
काय काय मग दोन दोन मालकीन बाई. काय काय
दोन दोन गाड्या म्हणल्यावर दोन दोन मालक असणारच ना रे.
हा ई एम I तेवढं आमच्या बोकांडी टाकायचं आहे नाही, मालक मालक म्हणून त्या ह्याच्यावर चढवायचं हरभऱ्याच्या झाडावर आणि फिरायचं तेवढं तुम्ही दोघीच नाही, होय का नाही?
मग असंच असतं. असंच असतं. हा.
अशा अशा ई एम I कोण देणार याचं?
आणि कोण तुम्ही?
मी का देणार?
आधी विचार करावा लागला असं काय मीच देणार आहे.
काय करू मी काय तूच देणार आहेस ना?
आहा, एवढे पैसे कुठे आले माझ्याकडे?
मग मग आपण काय करू माहिती आहे का, तुमची घाटल्यातलं रूम विकूया.
हम्म. आणि
आणि घाटल्यातलं रूम विकूया आता, विकूया ना?
हा म्हणलं.
आई आई बघ कशी हसत्या.
अरे पण स्वतःच असताना दुसऱ्यावर काय डोळा?
आपलं विकूया.
हा, मग कधीतरी विकायचंच आहे ना.
हा हा ते ठीक आहे, चालतंय. सांग सांगायला पाहिजे मग सगळ्याच नाही ना.
तुम्ही हा आपला गेट पास आहे, म्हणजे आता
माझं खरं गाडी घेण्यामागचं कारण हे माणसं ऑटोमॅटिक गाडी घेण्यामागचं म्हणजे ह्यांनी मला प्रोत्साहन दिलं. ऍक्च्युली हो दुसऱ्या शोरूमला कामाला आहे, आता लोकांना माहित असेल, पण लय भारी माणूस आहे. आता तुझ्यामुळे मला शिव्या पडल्यात बायकोच्या माझ्या.
नको त्या गोष्टीला प्रोत्साहन दिलं तुम्ही.
ऑटोमॅटिक गाडी
घरात गाडी होती ना एक.
असू दे ना, दोन होतील ना. आज दोन गाड्या झाल्या आहेत, उद्या दोन लग्न होतील.
दोन लग्न होते.
आई
हं, मग.
बाबा पाहिजे होते सगळं बघायला.
पाहिजे होते, काय करणार, पण प्रगती बघायला खरंच नाही त्यांच्या नशिबात नाही.
काय मग बायको, कशी वाटली गाडी?
काय? गाडी मस्त आहे.
छान आहे ना, आवडली ना तुला?
हो, तुम्ही तुमच्या आवडी छान जपता.
विशेष नाही, जपल्याच पाहिजे.
जरा बायकोची पण आवड जपा.
तू पण माझीच आवड आहेस ना?
तसं नाही.
मग?
तर मी इथं काटकसर करते, नवऱ्याचा खर्च वाढवलो तुम्ही तर.
आवाज आवाज तुझा आवाज काही ना, बोलण्यात पण काटकसर करतेस का काय?
हा ना, इथे काटकसर करायला लागले, काहीतरी पैसे वाचवा.
हम्म.
मी त्यासाठी असं पै पै जमवायला लागले, तुम्ही काय करताय एवढा एवढा खर्च?
मग करायला नको का?
हा ठीक आहे, माझा पुढच्या महिन्यात बर्थडे आहे, मला पण दोन तोळ्याचं मंगळसूत्र पाहिजे.
ए तुझा बट
हा.
बर्थडे सेलिब्रेट करू. ते दोन तोळ्याचं मंगळसूत्र काय करायचंय आपल्याला?
सेलिब्रेट काय नाही करायचं, मग गाडी काय करायची होती? मला पाहिजे आठ तारखेला बर्थडे.
अशा पद्धतीनं आमच्या नवीन गाडीचं अनबॉक्सिंग केलं. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद असंच राहू देत. सगळ्या गोष्टी सोशल मीडियावरून करता येत नाहीत, त्याच्यासाठी माणसानं स्वतःचा एखादा व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. ह्यात आहे सोशल मीडियाचा थोडाफार भाग, नाही असं नाही, पण नव्वद टक्के उत्पन्न माझं हे माझ्या स्वतःच्या व्यवसायात येतं. त्यामुळं आपल्या माणसानं व्यवसाय करावा आणि व्यवसाय करणारा प्रत्येक माणूस हा आपलाच आहे हे नेहमी लक्षात ठेवा. आता मला मला सांग, तिने एव- एवढ्या प्रेमानं मला म्हणली की प्लीज प्लीज जरा आमचा गार्नेट प्लीज म्हणली.
हा, व्हिडिओ करा.
आणि कुठली पोरगी मला पहिल्यांदा येऊन प्लीज म्हणली आणि म्हणली हा
हा. अहो ऐका तर माझं, प्लीज पुढच्या आठ तारखेला मला मंगळसूत्र हवे.
तुझा काही संबंध येत नाही आता.
का?
तिनं म्हणली म्हणून तू नाही म्हणायचं, तुला आता सांगतो. बरली, तिने म्हणली म्हणून नाही म्हणायचं, कॉपी नाही करायची. असं आहे. असं एक मिनिट.
हम्म?
कसं आहे माहिती आहे काय, दुसऱ्यानं म्हटलं म्हणून आपण कॉपी नाही करायचं, आपलं वेगळं काहीतरी करायचं. नेहमी लक्षात ठेव, काय कॉपी करायची नाही.
नाही, खोटं बोलायचं नाही तसं.
आणि खरं तर कधीच बोलायचं नाही.
ते तुम्ही नेहमीच करता.
ह्यानं ह्यानं काजू कतरी आणला बघ.
पेढे आणले असते.
काजू कतरी हे काय आणला? काजू कतरी. अरे माझ्या बायकोचं प्रेम,
बायकोच्या मनातलं कधी कळलं नाही, पण मित्राच्या मनातलं कसं काय कळलं?
कारण मित्रच असतात ना शेवटपर्यंत राहणारे.
तिकडे काजू कतली खाल्ली.
थांब थांब.
आ?
हा गणा, गणा इथं बघ गणा. ब्रेक दाबा ती पायात. हा आता ही काच खाली करा इकडनं, इकडची कर पूर्ण खाली.
स्टेअरिंग कडे बघा.